काळजी घ्या, सूर्य आग ओकतोय. उन्हाचा पारा चाळीशी गाठणार. मुंबई कोकणात उष्णतेच्या लाटेचा इशारा. पुढचे तीन दिवस खबरदारीचे. मुंबईकरांचा मेट्रो प्रवास सुखकर होणार. अंधेरीसाठी थेट मेट्रोची चाचपणी. घाटकोपर ते अंधेरी दरम्यान गर्दीवर मात करण्यासाठी मेट्रो एकचं नियोजन. साम टीव्हीच्या बातमीची अधिवेशनात दखल. दोनशे पन्नास अनधिकृत शाळांची होणार तपासणी. शिक्षण मंत्री दादा भुसेंची विधान परिषदेत घोषणा. सतीश उर्फ खोक्या भोसलेच्या कारनाम्याचा आणखी एक व्हिडिओ समोर. दहशत पसरवण्यासाठी खोक्याभाईचा व्हिडिओ. दोन्ही बाजूने चालणाऱ्यांच्या हातात रिव्हॉल्वर.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
रस्त्यावर लघुशंका करणाऱ्या गौरव आहुजाला आज कोर्टात हजर करणार. गौरवसह त्याच्या मित्रानं अंमली पदार्थांचं सेवन केल्याचा संशय. शिवसेना शिंदे गटाचा कांदिवली विधानसभा प्रमुख लालसिंग राज पुरोहितला अटक. खंडणी आणि मारहाण प्रकरणी पोलिसांची कारवाई. आमलकी एकादशी निमित्त विठुनामाच्या जयघोषाने दुमदुमली पंढरी नगरी. भाविकांची मोठी गर्दी. दर्शनासाठी चार ते पाच तासांचा वेळ.